महोदय आपण वेगवेगळ्या घटकांकरता गरीब करता सारथी बार्टी महाज्योती आरटी अशा वेगवेगळ्या वेग वेग संस्था काढलेल्या आहेत आणि ह्यामध्ये अनेक प्रकारचे कोर्सेस आपण त्यांना करता शासनाच्या वतीनं निधी देत असतो अध्यक्ष महोदय एक गोष्टीचा कुठंतरी विचार केला गेला पाहिजे आणि शासन तशा प्रकारचा विचार करत आहे की कोर्सेस वेगवेगळे आता इथं साधारण त्र्याऐंशी कोर्सेस आहेत आणि मूळ योजनेचे कोर्सेस आहेत अठ्ठावीस परंतु मूळ कोर्सेसमध्ये सब कोर्सेस आहेत त्र्याऐंशी उदाहरणार्थ एम पी एस सी मुख्य परीक्षा मुलाखत इत्यादी अशा वेगवेगळ्या आहे आता सभापती महोदय तुम्हाला पण आश्चर्य वाटेल की यामध्ये मी सगळी माहिती घेतली कारण सारथी माझ्याच नियोजनच्या अंडर येतं साधारण तीन लाख विद्यार्थी विद्यार्थीनी आपण जर शिकवले तर त्याच्यामध्ये चाळीस टक्के खर्च तीन लाख विद्यार्थ्यांचा हा फक्त पी एच डीवर होतो आणि एक टक्का विद्यार्थ्यांच्यावर चाळीस टक्के खर्च होतो तीन लाख विद्यार्थ्यांच्यामध्ये अध्यक्ष महोदय आणि जवळपास नव्याण्णव टक्के जे विद्यार्थी राहतात त्यांच्यावर फक्त आपण साठ टक्के खर्च करतो अध्यक्ष महोदय सभापती महोदय याच्यामध्ये काय झालं मधल्या काळामध्ये निवडणुका लागल्या नेमकं निवडणुकीच्या काळामध्ये ही मुलं उपोषणाला बसली आणि यांनी सांगितलं आम्हाला सगळ्यांनाच पी एच डीचा कोर्स करायचा आहे खरं तर आपल्या राज्यामध्ये दरवर्षी किती पी एच डी बार्टीतनं झाले पाहिजे महाज्योतीतनं झाले पाहिजे सारथीतनं झाले पाहिजे वेगवेगळ्या संस्थांतनं त्याला पण काही बंधन असलं पाहिजे आणि कुठले विषय घेतले पाहिजे आता सभापती महोदय काही विषय असे आहेत की मी इथं सभागृहामध्ये सांगू शकत नाही मी कधी आपल्याला चेंबरमध्ये सांगेन की असे पण विद्यार्थी विषय त्या ठिकाणी निवडतात आणि आताच सन्मान्य संजय संजय खोडके साहेबांनी जो प्रश्न विचारलाय मला या निमित्तानं सभागृहाला सांगायचं आहे मुलांना करता किती खर्च करण्याची तयारी महा युती सरकारची त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही पण त्याचा खरोखरीच उपयोग नीटपणे होतोय काही मुद्द्याचही खूप चांगल्या प्रकारचा उपयोग करून घेतात सभापती महोदय मी आपल्याला सांगू इच्छितो किंवा आपल्यामार्फत राज्याला किंवा स समोर दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना साधारण आत्तापर्यंत आम्ही दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत एकंदरीत अंदाजे तीन लाख विद्यार्थ्यांना लाभ दिलेला आहे त्याच्यामध्ये तीन हजार विद्यार्थी हे पी एच डीचे होते म्हणजे एक टक्का त्या एक टक्का विद्यार्थ्यांच्यावर आम्ही आत्तापर्यंत खर्च केलेला आहे दोनशे ऐंशी कोटी रुपये आणि एकूण खर्च झाला साधारण सातशे पन्नास कोटी रुपये पण हे सगळं शिक्षण घेतल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये असं पण सभापती महोदय होतं आहे की एका विद्यार्थ्याला पी एच डी करण्यासाठी फक्त एकदा शिष्यवृत्ती द्यावी असाही एक, एक प्रस्ताव आला आहे काय व्हायला लागलं आहे की त्यांना जवळपास साधारण जी रक्कम मिळते ती पी एच डी करता पाच वर्षाचा तो कोर्स असतो आणि त्याच्यामध्ये आपण एकंदरीत खर्च एका विद्यार्थ्यांच्या मागं पाच वर्षामध्ये तीस लाख रुपये करतो म्हणजे इतके पैसे तिथं द्यावे लागतात तर वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यामध्ये फी आहे घरभाडं आहे अकस्मिता खर्च आहे आधी छात्रवृत्ती आहे या अशा सगळ्या गोष्टी आहेत म्हणून सरकारने ह्या विषय फार गांभीर्याने घेतला आणि आपल्याला इतर पण वेगवेगळे कोर्सेस विद्यार्थी विद्यार्थ्यांना दिले तर त्याच्यामध्ये त्यांना नोकरी लागायला पण सोपं जातं अशाही प्रकारचा साधारण अनुभव सभापती महोदय आम्हाला आलेला आहे म्हणून इतर कोर्सेसला अधिकचं महत्त्व द्यायचं आणि ह्याच्यामध्ये महाज्योती सारथी आणि बार्टी ह्या सगळ्या संस्थांना ठराविकच व उदाहरणार्थ शंभर शंभर मेरिटच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना पी एच डीच्याबद्दलचे कागदपत्राची त्यांची व्यवस्थितपणे पूर्तता असेल तर ॲडमिशन त्या बाबतीमध्ये दिली जाईल असं साधारण आमच्यामध्ये प्राथमिक चर्चा झालेली आहे तर शंभर द्यायचे का पंच्याहत्तर द्यायचे त्याच्याबद्दल अजून आम्ही अंतिम निर्णय घेतलेला नाही आहे पण मागं ज्या काही गोष्टी घडल्यात त्याच्यामध्ये कुठंही आता पैसे थांबवले नाहीत संजय खोडके साहेबांनी जे विचारलेलं आहे की मागचे पैसे देणार का तसं कुठले पैसे मिळणार नाहीत आत्ता चालू आहेत त्या त्या महिन्याचे पैसे त्यांना दिले जातील त्याच्यापेक्षा काही आणखीन दिलं जाणार नाही कारण आम्हाला जास्तीचा प्रयत्न हे वेगवेगळे कोर्सेस छोटे असतात किंवा ज्या कोर्सेस केल्यामुळं मुलांना मुलींना स्वतःच्या पायावर एकतर उभं राहता येईल स्टार्टअप्समध्ये त्याला काहीतरी स्वतःचा उद्योग सुरू करता येईल किंवा त्यांना नोकरी मिळेल अशा प्रकारच्या कोर्सेसला सभापती महोदय मी जरी सारथीच्याबद्दल उत्तर देत असलो तर साधारण राज्य सरकारचं सारथी बार्टी महाज्योती ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये तीच भूमिका आहे कुठल्याही विद्यार्थी विद्यार्थिनींच्यावर अन्याय होणार नाही ही, ही पण काळजी आम्ही घेतोय परदेशात पण मुलांना मुलींना पाठवत असताना कुठल्या कुठल्या कोर्सेस करता पाठवायचं त्याची पण संख्या आम्ही ठरवलेली आहे किंवा काही ह्याच्यात पंचवीस काही ह्याच्यामध्ये पन्नास अशा प्रकारचं साधारण धोरण राज्य सरकारने स्वीकारलेलं आहे सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादांनी उत्तर दिलं बरोबर आहे मला फक्त एक गोष्ट या ठिकाणी आठवण करून द्यायची या सभागृहाला की एकनाथ शिंदेसाहेबांचं महायुती सरकार असताना आपल्या सभागृहामध्ये एक आपण धोरण निश्चित केलं होतं ते म्हणजे सारथी बार्टी किंवा महायुती या ज्या तिन्ही संस्था आहेत आहे या सर्व संस्था आहेत याच्यामध्ये समान धोरण आपण लागू केलं पाहिजे मध्ये जे पी एच डी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासनं त्यांना ते स्टायपंड लागू होते त्यांना फेलोशिप लागू होते परंतु महाज्योती किंवा सारथीमध्ये तसं पद्धतीचं सा त्या ठिकाणी होत नाही आणि म्हणून या सरकारच्या याच्यामध्ये मागल्या काळामध्ये आपण या सभागृहामध्ये तसा निर्णय झाला होता की समान धोरण राहील आणि तेव्हा हे आश्वासन दिलं गेलं होतं की बार्टी आणि सारथी आणि महाज्योती टार्टी या सगळ्या संस्थांमध्ये जे पी एच डी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून पैसे मिळतील अशा पद्धतीने निर्णय झाला अनेक निर्णय असे होतात मी आता अजितदादा या ठिकाणी बसून आहे आमची विनंती आहे की आम्ही पहिल्या टर्मचे किंवा दुसऱ्या टर्मचे या ठिकाणी आमदार आहेत अनेक निर्णय शालेय शिक्षण विभाग किंवा उच्च व तंत्र शिक्षण विभाग किंवा वित्त विभागाच्या वतीनं या ठिकाणी होतात परंतु अनेक वेळा त्या आश्वासनांची पूर्तता होत नाही मग आमच्यासारख्या आमदारांनी हक्कभंग कोणावर टाकायचा किंवा त्या आश्वासनाची पूर्तता झाली पाहिजे म्हणून आम्ही कोणासमोर बोलायचा हा एक प्रश्न सर्व आमदारांच्या मनामध्ये सातत्याने येतो म्हणून केवळ आठवण करून देण्यासाठी दादांना विनंती आहे की आपण जी संख्या ठरवणार आहात ती आम्हाला मान्य आहे परंतु समान धोरण आपण ते लागू करावं आणि सारथीच्याही सर्व विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांक्यापासून आपण ते त्यांना फेलोशिप देणार का हा माझा प्रश्न आहे मान्य उपमुख्यमंत्री सभापती महोदय सन्माननीय अभिजित वंजारी साहेबांना मला सांगायचंय आश्वासन समिती एक आहे त्या आश्वासन समितीमध्ये जिथं त्यांना काही न्याय मिळणार नाही तिथं समितीकडे न्याय मागायचा अध्यक्ष महोदय सभापती महोदय दुसरा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला अतिशय बरोबर आहे ही महाज्योती असेल सारथी असेल बारटी असेल आरटी असेल मार्टी असेल ज्या काही संस्था आपल्या काम करतात त्याच्यामध्ये धोरण एक असावं हे सन्माननीय सदस्य अभिजितजी तुमचं जे मत आहे तेच राज्य सरकारचं मत आहे मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळेस थोडंसं आपल्याला माहिती आहे नाराज करू नका त्याला नाराज करू नका त्याला नाराज करू नका आणि ते सगळंच नाराज कर न, न करता न करता ते आकडा असा का, का वाढला उत्तर संपेपर्यंत प्रश्नोत्तराच्या तासाची आहे तर त्या पद्धतीनं गोष्टी झाल्यात परंतु शेवटी हा जनतेचा पैसा आहे जरी जनतेच्या गोरगरीब मुला मुलींना द्यायचा असेल तर त्याचा विनियोग हा पै पैसा नीट झाला पाहिजे मी पुन्हा पुन्हा सभागृहाला सांगतो की ह्याच्यातून कुठंतरी कुठल्याही मुलावर मुलीवर महायुतीच्या सरकारचा अन्याय करण्याची भूमिका अजिबात नाही मुख्यमंत्र्यांची नाही आमची कुणाचीच नाही त्यामुळं आपण जे काही सांगितलं गेलेलं आहे की सगळ्यांना समान पद्धत त्याच्यात लावावी आम्ही आता सारथीला जेवढा निधी देतो